नमस्कार, आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला मेनू आहे आमरस. बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आंबे आले आहेत, खूप छान हापूस आंबे आलेले आहेत. मी बाजारातून आंबे आणलेत आणि आज मी तुम्हाला त्याची अगदी सोप्या पद्धतीने आमरस कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. बाजारातून मी आंबे आणलेत, छान आंबे मस्त रसदार मिळालेत मला आणि याच्यापासून आपल्याला आमरस करायचा आहे. सर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मस्त आंबे मला मिळालेत आणि ते मी धुवून घेतलेत स्वच्छ. चला आता आपण आमरस करायला सुरुवात करूया. आंबे स्वच्छ धुवून घेतलेत मी आणि सर्वप्रथम आपण आंबा असा पकडायचा आहे की आंब्याच्या तोंडावरती असा अंगठा ठेवायचा आहे आणि आंबा असा नरम करून घ्यायचा आहे आपण. अशा प्रकारे या प्रक्रियेमुळे आपल्याला रस करायला खूप सोपं जातं. अशा प्रकारे मी सर्व आंबे नरम करून घेतले तसे, जेणेकरून आपल्याला रस काढायला खूप सोपं जाईल. आंब्याचं जे वरती हे तोंड असतं हे आपण मोकळं करायचं आणि अशा प्रकारे आपण रस काढून घ्यायचा पातेल्यामध्ये. आपण आंबे नरम करून घेतल्यामुळे रस काढायला खूप सोपं पडलं. आणि आता आपण हे कोय आणि आंबे एका पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण त्याला पण भरपूर अजून गर आहे. कोयचा पण आपण अशा प्रकारे गर काढून घ्यायचा आहे. खूप अगदी सहज गर निघतो त्याचा आंब्याचा रस. आणि आता आपण ही कोय आणि साय एका पाण्याने धुवून घ्यायचे. आता अशा प्रकारे रस काढून झालेला आहे. आणि आता या ज्या कोई आणि साली आहेत यासुद्धा आपण एका पाण्याने धुवायच्या. पाणी पण खूप नाही वापरायचं, थोडंसं पाणी वापरायचं आणि मग ते पाणी आपण रसामध्ये मिक्स करायचं. आंब्याची साल आणि कोय मी पाण्याने धुवून घेतल्यात आणि त्याचा एवढा रस निघाला आहे. हा रस आपण आता याच्यामध्ये मिक्स करूया.
तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी नेहमी पाण्याचाच पाण्यामध्येच मी रस करते आणि त्याची चव खूप वेगळी लागते, छान लागते. आंब्याचा रस आपला काढून झालेला आहे आता सगळा. हापूस आंबे मुळातच गोड असतात खूप, त्याच्यामुळे तुम्ही आधी रस चाखून बघा आणि नंतर आवश्यकतेप्रमाणे त्याच्यामध्ये साखर घाला. चला आपण आता एक मिक्सरमधनं काढून घेऊया. आंब्याचा रस आपला पूर्ण काढून झालेला आहे आणि याच्यामध्ये आता साखर मिक्स करायची आहे. मी एवढ्या रसासाठी ही अर्धी वाटी साखर घेतली आहे मी आणि ती याच्यात मिक्स करणार आहे, कारण हा रस गोड झालेला आहे, मुळातच गोड आहेत आंबे खूप, म्हणून मी साखरेचा जास्त वापर केलेला नाही याच्यामध्ये. आणि आता आपण रस मिक्सरमधनं काढून घेऊया. मिक्सरमध्ये आपल्याला जास्त वेळ फिरवायचं नाही आहे, फक्त ऑन ऑफ मोडवरती आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. रस आपला तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये फक्त अगदी किंचितसं मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड टाकायची आहे, त्याच्यामुळे आपल्या रसाला आणखीन छान स्वाद येईल. आमरस आपला छान एकजीव झालेला आहे मस्त आणि खूप कलरसुद्धा आमरसला खूप छान आलेला आहे. तयार आहे आपला आंब्याचा रस. हा रस तुम्ही पुरीबरोबर तर खाऊ शकता, एकदम भन्नाट बेत होईल तुमचा रस आणि पुरी. चपातीसोबत खाऊ शकता. काही ठिकाणी हा पुरणपोळीबरोबर सुद्धा हा आमरस खातात आणि आमच्या गावी तर हा रस शेवयांबरोबर सुद्धा खाल्ला जातो आमच्या गावी, खूप छान लागतो तो. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही अशा पद्धतीने जरूर करून बघा आणि कसा वाटला तुम्हाला ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.